हा एक नवीन ड्रेस आहे, तर हा एक आणि हा एक. जपले जपले दोन जपून ठेवलेला, 8 वर्ष होऊन गेले आता.
जपली. हो ना. ना.
रिटर्न येताना हीच घालायचा.
घरी येताना जरा रिकवर झालेलं असतं ना.
<laughs>
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आता ती वेळ आली ॲक्च्युली खरं तर 7व्या महिन्यात खऱ्या शहाण्यांनी बॅग पॅक केलेली कधीही उत्तम hospital bag. पण झालंय असं की आम्ही वाट बघत बसलो आणि आता अचानक लागणार सगळ्या गोष्टी. तर काल काही गोष्टींची जमवाजमव केली, वहिनी आल्यात काही बाळाते वगैरे घेऊन, तिथं काही स्टिच केलेत, काही आईने हातावर घरी केलेले, तर ते सगळं. आणि शिवाय माझी बॅग म्हणजे एक आईची बॅग, जेव्हा तुम्ही हॉस्पिटलला जाता तर काय काय लागतं त्या गोष्टी, शिवाय एक बाळाची बॅग असं आपल्याला पॅक करायचं आहे आज. तर आजचा दिवस थोडंसं उसत तर मिळेल वाटतंय, त्यामुळे मग आता पॅकिंग करून घेतो. बाहेर पाऊस येतोय त्यामुळे आमचा आवाज तितका क्लिअर येईल नाही येईल, जिथं नाही येणार तिथं मी व्हॉइस ओव्हर करेल, सो प्लीज समजून घ्या. तर आता ही एक आईची आणि ही बाळाची.
बाळाची.
आणि वहिनींना मी सोबत यासाठी घेतले की त्यांचे जे काही घड्या असतात ना इतक्या व्यवस्थित घालतात ते आता तुम्ही पाहालच, त्यामुळे मग ते छान फोल्ड करून ठेवायला होईल. सो चला आता, ज्या कोणी pregnant महिला आहेत त्यांना हा व्हिडिओ नक्कीच हेल्पफुल ठरेल. वहिनींच्या ऑलरेडी 2 डिलिव्हऱ्या झालेल्या आहेत आणि विशेष म्हणजे नॉर्मल झालेल्या आहेत, तर त्यांना बरंच सारं नॉलेज आहे. तर काही म्हणजे माझी एक झालेलीच आहे अगोदर, तर त्यावेळी वहिनी एवढं नव्हतं ना आपल्या वेळेस, आता इतक्या गोष्टी आल्यात, पण तरी सुद्धा तुम्ही तयार असणं खूप गरजेचं असतं, कारण काही वेळा 7व्या महिन्यात पण डिलिव्हरी होते.
हम्म. हम्म.
शौर्याच्या वेळेस तुमची केव्हा झाली?
नववा महिना लागायला लागला म्हणजे 9 का 8 कंप्लीट झाली होती, नववा असंच लागला की लगेच झाली.
डोहाळ जेवण झालं, डोहाळ जेवण झालं 2 तिसऱ्या दिवशी, म्हणजे
तिसऱ्या दिवशी. हम्म.
हां, 9व्या महिन्यामध्ये डोहाळ जेवण झालं होतं.
नवव्यात, वहिनींचं नवव्यातच झालं.
हा, आणि तिसऱ्याच दिवशी डिलिव्हरी झाली.
हं. हां.
आणि मग गावी गेल्या आणि लगेचच प्रवास आहे ना,
आता कसं ते मेडिकल सिच्युएशनवर अवलंबून आहे. असं म्हणताच येत नाही की बुवा एवढे दिवस भरल्यानंतरच होईल, आहे की नाही?
प्रवास त्यांना ते बसमध्ये प्रवास झाला आणि हॉस्पिटलला येत होत्या
हो.
हम्म.
तेवढ्यात मग ते दाखवण्यासाठी routine चेकअपला येत होत्या आणि डिलिव्हरीच झाली.
हा.
हां.
अशी पण सिच्युएशन येते, त्यामुळे ना सोबत.
रेडी पाहिजे.
हम्म.
तर चला आता वहिनी म्हणतात की अगोदर आपण बाळाची बॅग पॅक करू. तर सुरुवातीला हे खराब कपडे आहेत वहिनी, जे अगदी सुरुवातीला लागतात, म्हणजे ज्याच्यात बाळ ते म्हणजे बाळाला स्वच्छ करण्यासाठी वगैरे.
हम्म. हम्म.
तर आई म्हणत होती की हे अगोदर द्यायचे आणि याची एक वेगळी बॅग कॅरी बॅग करून तेच बाजूला ठेवायचे.
चाल. हम्म.
म्हणजे ते कपडे आहेत की बेबी आल्यानंतर पहिल्यांदा त्याला क्लीन वगैरे करायला आहे ना?
हा, ते मागतात नर्स आहे की ना वहिनी,
हा, म्हणजे
हम्म.
तर त्यावेळेस मग ते कॉटन पाहिजे.
ते सुती पाहिजे.
हे ना एकदम
हा.
प्युअर कॉटन.
प्युअर कॉटन आहे.
हा, आणि धुतलेले क्लीन आहेत एकदम.
ही आत.
आणि या इथं काही याच्यात आहेत बाळूटे बाळाचे, तर त्याच्यामध्ये ना हे जेव्हा बाळाला क्लीन करून आणून देतात ना त्यावेळेस साठीचे आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
आणि हे ड्राय शीट्स, हे श्रीच्या वेळेसचं.
हा, ती टोपीत गुंडाळून रॅप करून आणली.
हा, हे बघा, हे बाळूटे मोठे मोठे केलेले आहेत ते आईने अक्काच्या.
ते कुणाच्या साडीचे आहेत बरं? <chuckles>
आणि हे बघा, काही कांबळे बाईंनी दिलेले टोपी.
ही श्रीच्या
ही येईल वाटतंय का नाही आता? नाही, ह्या वेळेस शिवून दिले
असली श्रीच्या वेळेस पण दिलती ती एक.
आहे, पण ही आत्ता हे शिवून दिले भैयानं.
नाही येत नाही ही बी तरी बी.
येईल की का नाही?
ही म्हणजे कसं नाव ठेवल्यावर येते 1.25 महिने.
मग ही नको का घ्यायची सोबत?
एक राहू दे की. आणि ती छोटी आहे बघा तो का ती अबोली, ती मात्र येते आता.
हा हा, चालते.
मी ह्याच्यातून आणलेत की तोपर्यंत.
होय, ह्यानी पण काल काही खरेदी केली आहे, तर ते सगळं आता आपण अरेंज करू.
हम्म.
आणि एकदा इथल्या फोल्डिंग झाल्या की मग मी तुम्हाला दाखवते काय काय घेतोय ते.
हम्म. तर वर्षाने हे डिलिव्हरी पूर्वीच आहे ना हे शूट करून ठेवलं होतं, परंतु असं वाटलं नव्हतं आम्हाला की एवढ्या लवकर डिलिव्हरी होईल, कारण डिलिव्हरी डेट खूप पुढची होती, परंतु ती बिफोर डिलिव्हरी झाली. त्यामुळं मी बघितली काय धावपळ होती साहित्य हे जमवा जमव करताना. त्यामुळं आहे ना हे नक्कीच हेल्पफुल राहील की काय घ्यायला हवं आणि काय नाही आणि काय तयारी ठेवायला हवी.
तर आता बाळाचं सगळं आम्ही इथं ऑर्गनाईज केलेलं आहे, काय काय पाहिजे आपल्याला सॅग्रिगेट करून ठेवलंय. तर हे या बॅगमध्ये भरायचं म्हणताय ना, तर आता अगोदर आपण ह्याच्यामध्ये भरून घेऊ.
हम्म.
तर काय काय आहे ते वहिनी सांगतील आता तुम्हाला.
हम्म. हे काय पांघरायचं ना, ते पांघरण्यासाठी.
हां, रॅप करायचं बाळाला. तर हे ना धुतलंय छानपैकी डेटॉलमध्ये हे करून, परत प्रेस करून, परत मग फोल्ड मारून ठेवलेलं आहे आपण, असं दुपट्ट्यासारखं ना.
हे बघा. हम्म.
हा, दुपट दुपट.
हां, तर हे नंतर म्हणजे लागणार आपल्याला लास्टला पण
हा, पांघरून घालण्यासाठी.
हो.
हम्म.
घेतलं तर. तसं तर दुपट्यात खूप उब असते, जे आपल्या हातावर शिवलेले असतात ना, आहे की ना वहिनी,
हा.
हम्म.
गरम असतात कॉटनच्या साडीचे. हे पण छान आहे, हे पण हे करू.
असते पण आता.
हे ह्यांनी काल घेऊन आले ते इमर्जन्सी.
हो, नवीन खरेदी केलेलं आहे.
बाकीचं म्हणले वहिनी आल्यानंतर मग ताई मी दोघं जातो.
हो ना, उगाच चुकीचं खरेदी करण्यापेक्षा.
चालेल.
आणि ही बाळाला दिल्यानंतर याच्यात,
श्रीच्या वेळेस आहे.
हां
पण ही श्रीच आहे,
हा.
हा
याच्यात घालून असं रॅप करून घ्यायला.
हा, कॅप पण आहे त्याला छोटीशी.
हम्म.
<chuckles>
आणि खूप म्हणजे जपून ठेवलेलं, 8 वर्ष होऊन गेले आता.
हम्म.
हो ना.
आणि ही ब्रँड पण चांगली होती, म्हणजे कसं ते क्वालिटीचे होते आहे की नाही, त्यामुळे टिकलेत पण.
मिमीची.
होय, हे खाली राहू देऊ, हे वरतीच राहू देऊ.
हम्म.
हा, ही वरती ठेवा. ना, हा राईट.
आणि ही एक मध्ये ठेवू.
हा.
ड्राय शीट आहे, जेणेकरून सुसू वगैरे केली तरी बेडवरती हे होत नाही ते.
हा, ह्याच्यात ऑब्झर्व होते.
हा, हे एक आणि अजून एक आहे तर ते आपण त्या जाळीमध्ये ठेवू नंतर,
हो.
हम्म.
म्हणजे दोन यूजला येते.
हा.
की आहे मेन म्हणजे बाळाचा चेहरा ओठ पुसण्यासाठी, कारण ना ओठ काळे होतात जर नाही फिडिंग केल्यानंतर आपण जर ओठ नाही पुसले तर, त्यामुळं मग हे एक आणलंय.
तोंड पुसण्यासाठी.
आणि ह्या कॅप आहेत अशा छोट्याशा, तर ह्या सुद्धा क्लीन करूनच ठेवलेल्या आहेत. आणि ह्या आहेत लंगोट, तर ह्या सुद्धा आपलं जे गरम पाणी असतं ना त्यात टाकून त्याच्यात डेटॉल टाकून छानपैकी धुवून वाळवून मग प्रेस करून परत फोल्ड करून ठेवलेले आहेत. 12 लंगोट आहेत.
एक डझन आहे ते.
हां, कारण ह्याची गरज पडणार आहे.
हम्म. आणि ही ड्रेस.
तर ह्या ड्रेस
कसं आहे, आवडला? मी आणलेलं आहे बरं का हे.
आणि नवीन घ्यायचं नसतंय म्हणून ना आम्ही काहीच हे केलं नव्हतं, शॉपिंग केली नव्हती. पण ही ऐनवेळी केलेली शॉपिंग आहे की डॉक्टर म्हणलेले की 2 तरी फुल स्लीव्हचे असू दे, डेंग्यूची साथ आहे म्हणून, त्यामुळे हे घेतलेत.
आणि ही जुनी
हे आमचे जुने, अगोदर आम्ही हेच घालणार होतो त्याला.
स्लीव्ह.
हो, धुतलेले आहेत, जुने आहेत ते.
हे स्त्रीचे आहेत है ना वहिनी, हे बघा नवीन घालत नसतात म्हणून मग हे केले ते बघ असे धुतलेत हे पण, आणि वहिनीनी मग अशीच छान प्रेस करून सुद्धा ठेवलेत.
हम्म.
तर हे लागणार आपल्याला वरतीच.
हम्म.
हे झबले झबले 2 झबले असू देत असं म्हणले, तर लांब बाह्याचे असू देत असं सांगितलं होतं.
तर म्हणतात जपले आहेत.
आम्हाला लिस्ट दिली होती हॉस्पिटलमधून, त्यानुसारच खरेदी केली आहे. याच्यातच ठेवायचं हे सगळं.
हम्म.
लंगोट ते फ्रीज.
हम्म.
आणि हे हा गोदड्या
हे पण ह्याच्याच ठेवू. हम्म.
ती अगोदर लागतात का शेवटी लागतात गोदड्या?
आता लागतातच त्यानंतर.
ही परत.
बाळाला एकदा क्लीन केलं की ह्याच्यातच घ्यायचं.
हा हा ठीक.
हम्म. ह्याच्यात आणि परत ह्याच्यात गुंडाळून घ्यायचं.
हा, आतून ते वरून ते असं
हो.
हम्म.
Okay okay okay.
गरम राहते. बाळाची बॅग तयार झाली आता.
नाही अजून राहिले किती, दुसरा एक ड्रेस आहे.
हा जबलाय ना,
जबले तीन आणलेत मी, तीन आणले तर.
तीन तीन आणलेत का? ही एक हँड ग्लोव्ज आणि हा, छान आहे ते.
ती छान आहेत का ग?
हे पण छान आहे, पण आहे ह्याच्यापेक्षा क्वालिटीचे स्त्रीचे
<laughs>
हा,
आज घेतलेले मिमीचे.
होय होय, मग असू दे की काय त्याला.
विचारा की वहिनीला कसं आहे
छान आहे.
धुतलेले आहेत ना ते अगोदर घालायचे आणि हे नंतर.
ती नंतर घालायची.
हँड ग्लोव्ह.
किती मस्त आहे ना, किती भारी आहे ना,
हा, हे पायाचे ते.
हे बघा,
हा.
क्युटी क्युटी वाटणार आहे की नाही?
ती असेल का तो काय माहित,
<laughs> काय माहित.
हम्म.
सगळे तर तोच तोच म्हणाले.
ह्याने तर ऍक्च्युअल मध्ये ब्लूच कलर आणला.
पिंक आणायचं.
नाही, पिंक लवकर खराब होतं म्हणून तो आणलाय बरं का. जे असेल ते असेल.
दोन्ही पण खराब होणारच आहेत कलर.
ते आता ते कसं आहे, ते एक डिवाइड केल्यासारखं झालंय, याला हे आणि त्याला ते, तसं काय नसतं.
होय.
पाहिजे.
हा, हे तर लागणारच आपल्याला बाळासाठी, कारण होय क्लीन करण्यासाठी
हम्म. क्लीन करण्यासाठी.
ते हा म्हणजे मागितलं तर आम्हाला देता यावं, ह्याच्यासाठी आम्हाला पण माहित असावं.
एक तरी ते लागतं. हा हो, आणि डायपर वगैरे पण डॉक्टर सुरुवातीला डायपर यूज करू देत नाहीत, त्यांनी रिकमेंड केलं तर पण, म्हणून आम्ही डायपर घेतलेले नाहीयेत.
हम्म.
जर सांगितले तर त्यावेळी खालून घेऊन येऊ शकतो आपण.
हम्म.
हम्म.
त्यामुळे मग सुरुवातीला लंगोटच वापरायचे, कारण स्किन खूप सॉफ्ट असते, त्यामुळे मग डायपर डिरेक्टली रॅशेस पण येऊ शकतात.
हो. हा ना.
तर तुम्ही तुमच्या डॉक्टरांना विचारून ते घेऊ शकता.
तर ती बाळूती द्या की, ती बी बाळू त्याच्यात घालू की.
कुठे आहे तू?
ती मी आणलेले.
हा, वहिनींचे राहिले ते. हे बघा.
हळूहळू.
म्हणजे का ती पण ह्याच्यात ठेवले का?
आणि हे खाली आईनं हातावर शिवलंय ते रात्री.
हातावर शिवलेलं आहे.
ते का एकदम असं सपाट राहावं म्हणून बेडवरती.
हम्म.
हम्म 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 हम्म.
मोठा आहे एकदम.
हा. आणि हे वहिनींनी घेऊन आल्यात गावाकडनं येत वेळी. हे असे कॉटनचे, हे पण बाळूतेच आहेत, कॉटनचे आहेत हे.
हे काय म्हणे त्याला? बाळूते का? हा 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 हा.
आणि हे पण बाळूते. हे छोटी साईज, ह्याच्यामध्ये साईज आहेत वेगवेगळ्या.
हम्म.
म्हणजे आंघोळ घातल्यानंतर घुमटून घेण्यासाठी एक असतं जे मोठी साईज आहे,
हम्म हम्म हम्म.
हम्म.
आणि एरवी बाळाला घेण्यासाठी असं करून आपण घेतो ना ते छोटस
हम्म.
ते छोटे असते.
असतं. म्हणजे त्या त्या टायमिंग नुसार आहे ना वहिनी.
हम्म. हम्म.
आता वैष्णवीच्या वेळेस आहे ना,
हा
हम्म.
तिला म्हणजे काय लहान असताना आहे ना, ही जेवढे भाचे आहेत ना, आंघोळीला ना मी पाणी टाकायचं, आई आंघोळ घालायची, माहितीये का?
हा
<laughs> हे बऱ्याच गोष्टी जवळून बघितलेल्या आहेत.
होय. <laughs> ते हा, एवढे बस होतात आपल्याला.
दुसरं कोणी नव्हतं ना ग. आणि विशेष
5 दिवस जर थांबवलं तरी एवढे पुरेसे होतात.
बस होतात हो.
आणि नंतर तोपर्यंत आणखी काही आपण बघूयात.
पुढची प्रिपरेशन आपल्याला करता येते, वेळ मिळतो तेवढा.
हा, पुढचा वेळ मिळतोय जरासा
हम्म.
ही एक ही आणि एक ही ह्याच्यातच ठेवू.
त्याच्यामध्ये. हा,
हो. तर बघा हे अचानक आहे ना, हे घेऊन.
त्यांनी जेव्हा लिस्ट हातात दिली की आता तुम्हाला ऍडमिट व्हावं लागणार आहे, त्यावेळी मग आम्ही म्हणलं थोडासा वेळ द्या आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी हे करायला, तसं तुमची धावपळ होऊ नये म्हणून.
हा. हो. हो, आणि वर्षाला घेऊन जाऊ शकत नाही आता, त्याच्यामुळे मी स्वतः जाऊन आणलंय.
हे यांनीच आणले, पण आता माझी बाकीची काही शॉपिंग असेल तर वहिनी जातील सोबत, कारण
हो, असं करून दाखव जरा.
मध्ये झोपून
तर बघा, हे बघा, असं सॉफ्ट सॉफ्ट आहे एकदम, बेबी सॉफ्ट,
हा.
<laughs>
चांगला आहे ना?
उशी याच्या खाली आहे ना,
हो का इथं आहे उशी,
हा, त्याच्यातच टाका आतमध्ये, पडल बिडल.
छान आहे.
उशी पण मध्येच टाका.
हम्म.
हा.
आणि ते बाळूत एक आणि ड्राय पेपर ड्राय शीट एक टाका.
हम्म.
काय काय असतंय आहे ना.
मग मच्छरसाठी
<laughs> नाही, पण हे सेफ्टीसाठी सगळ्यात चांगलं आहे.
हम्म.
तिथं खोलून बघितलं होतं ना तुम्ही?
निवांत झोपल. हा, मग चेक करून आणलंय मी.
तर या इथं ही ना आता माझी बॅग भरायची चालली आहे. म्हणजे हॉस्पिटलमध्ये जाताना आईसाठी काय काय गोष्टी लागतात, तर त्याच्यामध्ये काही पर्सनल पण गोष्टी असतात ज्या मी आता दाखवत बसत नाही, कारण तुम्हाला डॉक्टर ते नक्कीच सांगतील की तुम्हाला काय कॅरी करायचं ते, त्यामुळे तुम्ही समजून घ्या. तर त्या गोष्टी ऑलरेडी आम्ही आत ठेवलेल्या आहेत. आता बाकीच्या गोष्टी ज्या दाखवण्याजोग्या आहेत आणि तुम्हाला त्याची नक्कीच मदत होईल अशा दाखवतो.
बेडशीट बेडवर अंतरायला.
हां, कारण तिथलं हॉस्पिटलचं बेडशीट असतं, पण बऱ्याचदा ते क्लीनच असतं, पण आपल्याला कधीतरी ते भावत नाही.
हम्म.
हम्म.
तर आपण स्वतः घरी क्लीन केलेलं छान असलेलं कधीही
एखादं स्पेअर मध्ये असलं तर काय हरकतच नाही.
हम्म.
चांगलंच, कारण की पांघरायचे पण असतात, त्यांच्या अंतराचे पण असतात, पण कुठेतरी ते आपल्याला वाटतं की कसं आहे, कधी धुतलेलं आहे.
हम्म.
हम्म.
हो.
त्यासाठी हायजीनसाठी आपण आपलं स्वतःच एक सोबत कॅरी केलेलं कधीही चांगलं.
ते गाऊन घ्या की.
गाऊन हे एक आहे आणि फिडिंगचे हे बघा, हा वाला आहे ना वहिनी, हा खूप जुना आहे.
हम्म. हम्म.
आणि ते सिस्टर काय म्हणल्या मला की डायरेक्ट नवीन गाऊन वगैरे वापरू नकोस, कारण त्याला डाग पण आणि थोडंसं वास पण येतो, परत आपण ते रियूज करू शकत नाही, म्हणजे जुनंच आहे.
हम्म. हम्म.
मग
मग हे नंतर घालायचं, याच्यात खाली ठेवू आणि बेडशीट पण खाली ठेवू आणि ही वर ठेवू.
हां हां हा लागणार ते वरती ठेव.
हा, जे सुरुवातीला लागणार ते वरच्या बाजूला ठेवा.
मग ही खाली ठेवू आपण.
हां
हो, ते शेवटी बाजूला ठेवा आणि वरी टाका मग ते.
हे वर ठेवू.
आणि हॉस्पिटलमधून येताना घालण्यासाठी ना एक तरी लागणार आपल्याला, तर त्यासाठी म्हणून मग मी हा एक घेते जो ऑलरेडी फिडिंगचा आहे.
हम्म.
याआधी मी दाखवलेला पण आहे बघा तुम्हाला, याला झिप पण आहे तिकडनं इकडनं अशा.
हां.
हां, हे आणि गाऊन टाईपच आहे, कारण खूप लॉंग आहे, त्यामुळे इथं दोन्हीकडे झिप आहे.
हम्म.
तर असे ड्रेस असतील किंवा गाऊन असतील दोन्ही पण, काही जणींना गाऊन वेअर करायला आवडत नाही, तर हे केलं तरी सुद्धा खूप असं गुडघ्याच्या पण खाली याची लांबी आहे, त्यामुळे हे बेटर.
हम्म. कम्फर्टेबल पण.
आणि लूज पण आहे, साईज आधीच मोठी घेतली ती.
हम्म.
हम्म.
सुंदर दिसायला.
हा ना, बरं झालं बाबा. हिला व्हिडिओ कॉल केलता तरी मी, कारण नाही ना.
छान आहे.
इकडून आहे वाटतं झिप,
आणि क्वालिटी बघा एक त्याचे कपडा वगैरे किती छान आहे त्याचा.
हा, छान आहे.
कलमकारीमध्ये आहे,
हम्म.
हा, आणि त्याचा घेर तर खूप भारी आहे. म्हणजे बघा
छान
म्हणजे पोटाला पण.
हे किती मस्त वाटतंय रे ना.
आहे. रिटर्न येताना हीच घालायचं.
घरी येताना जरा रिकवर झालेलं असतं.
हा, हीच घालायचं त्यावेळेस.
<laughs> हा, पेडिंगचेच आहे ते.
आहे झिप पण, आणि ओळखू पण येत नाहीत मेन म्हणजे.
हम्म. हम्म.
ह्याच्यात चांगल्या आणखी व्हरायटी होत्या बघ.
आता वहिनीला घेऊन जावा आणि तुम्ही परत घेऊन या. सध्या हे ठीक आहे.
हा, म्हणजे प्रायमरी तयारी आपली
आणि
मग ही का ही घरी येताना म्हणजे ही कशाला घ्यायचं उगाचच?
रेडी असलेली बरी. असू दे एखाद्या वेळी.
कधी एखादा असावं की म्हणजे
असावं कसं इथले इथे आपल्याला लई लांबून नाही करायचं.
हम्म.
ते एक, आणि स्वेटर पण लागणार.
हा.
हे बघ,
स्वेटर मग ही कशाला चेन जी सॉफ्ट जास्त आहे ती घ्या चांगलं.
हे पण आहे. मग हे आहे की कुठे गेले बघा, हे खूप सॉफ्ट आणि गरम पण.
हा, आणि हे फोल्डेबल आहे, उलनच घे वर्षा.
हा, हेच घे, उलनच आहे. ही थोडं हे आहे की. हा.
बरं हेच घ्या मग, ते घरी वापरू परत.
हम्म.
हम्म.
हो.
ते गरम राहते ही एकदम.
हां.
आता ते का ह्याच्यामध्ये गाऊनच्या आत वेअर करण्यासाठी म्हणून हे अशा सेल पॅन्ट घेतले.
हम्म. इथे काय बघ.
दोन पॅन्ट बस होतात, दोन गाऊन दोन पॅन्ट
हम्म. हम्म.
हम्म.
है ना.
हो.
त्यानंतर ही कॅप, जी की म्हणजे कॅप पण आणि स्कार्फ पण दोन्ही पण ठेवायचे, जे
हम्म.
आणि ही ती फिडिंग करताना अंगावर टाकायला ती.
कम्फर्टेबल. हे पण तसंच आहे वहिनी, अप्पर टाईप.
हां हां.
हो.
हे एक घेते आणि हे एक कॉटनचं.
जमते, दोन्ही पण राहू दे सोबत.
छान आहे बघ हे.
ही त्या ड्रेसवर आलेला आहे का नाही?
हा तसं.
नाही, ह्याच्यासोबत आहे. गाऊन आणले होते ना ते मला कोलॅबला आलेले,
हा.
हां.
त्या ताईंनी पाठवलंय
एक त्यांनी पाठवले,
ती मोरपंखी एक आणि
आठवणीनं.
एक तुम्हाला एक आणि आमच्या ह्यांच्या वहिनींना एक, जाऊबाईला एक.
गुलाबी एक. हां.
तर ते तुम्ही वेअर करत नाही म्हणून मी मोरपंखी काढला नाही का.
हम्म.
हे पण बाळासाठी चाललंय आमचं की असं काही वेअर तर करणार नाही म्हणून.
हां. जमते. हम्म.
आणि धुतलेला आहे व्यवस्थित.
हा म्हणजे दोनदा धुतले.
वापरलेला आहे.
आणि हे सॉक्स, मी शाळेला जायचे तेव्हा सॉक्स वेअर, त्या दिवशी लागणार ड्रेस,
सॉक्स.
हम्म. म्हणून ही
त्यामुळे खाली ठेवला तरी
हम्म.
साईडला ठेवायचं. हम्म.
चालेल. हा वरी लागणार ते.
वरी ही एक शाल ठेवू पांघरण्यासाठी लागते
हो
हा.
की.
हो,
चप्पल आणि सॉक्स परत घालण्यासाठी घालते, घालावंच लागते.
चप्पल घालायलाच पाहिजे ना कंपल्सरी,
हो ना.
पायांना गार लागल्या सर्दी होती ना,
बाळाला पण
<chuckles>
त्यामुळं मग जपावं लागतं.
आणि हे एक स्कार्फ घेते, कारण एक कॅप आहे पण बऱ्याचदा ना म्हणजे काही जणांना कॅप सहन होत नाही.
हम्म. कानाला बांध. हम्म.
आता माझं कानाचं ऑपरेशन झालेलं आणि कॅपमध्ये कान असे होतात, त्यामुळे ते दुखल्यासारखं होतं.
हो, जास्त फिट असलं की होतं.
तर हे आपल्याला आपल्या सोयीने बांधता येते म्हणून एक स्कार्फ असू देते.
हम्म.
डेटॉल तर लागणार, शिवाय एक हँड सॅनिटायझर ते पण आपल्याला लागणार.
हम्म. सॅनिटायझर. हम्म.
तर हे एका साईडला ठेवतो आम्ही.
हम्म.
त्यासोबत ब्रश, पेस्ट, कपड्याचं साबण, अंगाचं साबण, त्यानंतर टिकल्याची डब्बी, बेसिक बेसिक जे आपल्याला लागणार आहे, एखादा क्लचर किंवा रबर बँड.
हम्म. हम्म. रबरच घ्यावं लागतं.
मी हे पिलो कव्हर एक घेतलंय, जेणेकरून म्हणजे त्यांची उशी जरी असली तरी आपण हे वरती त्याच्या हे करू शकतो.
हम्म. हम्म.
त्यासोबतच टॉवेल एक लागणार आणि एक हात पुसण्यासाठी असाच थोडासा खराब असलेला आणि एक आपला रेग्युलरसाठीचा. आणि मेन सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डॉक्युमेंट्स लागतात म्हणजे लागतात, ज्याच्यामध्ये आपलं आधार कार्ड असतं किंवा मग पॅन कार्ड, ह्या ज्या गोष्टी असतात तर त्यामुळे मग मी हे सगळं याच्यामध्ये घेतलं जेवढं मला डॉक्टरांनी सांगितलं होतं.
हम्म. आणि त्याच्या झेरॉक्स कॉपी पण आता मी घेऊन येणार आहे.
तर ते. आणि एखादा कुठला तुम्हाला आजार असेल, आता समजा माझा अस्थमाचा प्रॉब्लेम आहे, तर माझे जे मेडिसिन्स आहेत तर ते सुद्धा सोबत कॅरी करायला सांगितलं त्यांनी की धाप वाढली अचानक तर पंप आणि जी गोळी आहे तर ती घेऊन या असं म्हटलं.
हम्म.
त्यामुळे तुम्ही डॉक्टरांना तुमची हिस्ट्री माहीत असेल आणि तिथेच डिलिव्हरी करत असाल तर त्यांनी जे रिकमेंड केलेले औषध आहेत ती सोबत असू देत. या सगळ्या गोष्टी खूप गरजेच्या आहेत. तर ही पर्स, हां ही पर्स एक आणि ही नारळ पाण्याची स्ट्रॉ ठेवलेली ती मी.
खाली पण.
तर हे एक. आणि महत्त्वाचं म्हणजे बऱ्याचदा काय होतं की सुरुवातीला ना दूध एवढं जास्त काही जणींना येत नाही अंगावर, मग ते चीक जे असतो ना सुरुवातीचा, तर ते 2 थेंब सुद्धा बाळासाठी पुरेसे असतात.
येत नाही.
त्यामुळे स्पून, 2 चमचे, 2 छोट्या वाट्या आणि एक पातेलं ज्याच्यामध्ये ते उकळून आपण सॅनिटाईज करून म्हणजे सगळं ते स्टेरिलाइज होतं आणि ते एक सोबत ठेवायचं.
दोन वाट्या, एक पातेलं.
आणि एक कॅटल एक ठेवली आम्ही ज्याच्यामध्ये चहा, कॉफी किंवा मग सोबत आता समजा वहिनी असतील किंवा आई असेल आणि बोर झालं तर पटकन मग तिथेच लावता येतं स्विचला आणि बनवून पिता येतं तिथे.
हो, आणि गरम पाणी पण कोमट प्यायचं असेल तर ते हो.
तर याच्यातच हां त्या हिशोबाने. आणि कोमट पाणी लागतंच ना, त्यामुळे हे आणि एक पाणी बॉटल आणि ग्लास पण लागणार,
ग्लास.
ग्लास लागणार.
ग्लास. तर एवढ्या गोष्टी आपल्याला सोबत कॅरी कराव्या लागतात. जर बाळाने अंगावर लगेच पिलं तर काहीच प्रॉब्लेम नाही, फक्त हां.
घालायचं पिलं तर गरजच नाही. ह्याला कॅरी बॅग घालावं लागेल दुसरी, कारण सांडायली.
हम्म.
पण म्हणजे डॉक्टर कसं करतात परत की तुम्हाला अगोदरच लिस्ट दिली होती, आणलं नाही तुम्ही, त्यासाठी ह्या बेसिक गोष्टी
हम्म.
हम्म.
सोबत असू देत. तर चला आता ही आईसाठीची बॅग पण रेडी झालेली आहे. सोबत जे राहणार आहेत ते एखादं हे पण कॅरी करू शकतात है ना त्यांच्यासोबत
घेऊन जाऊ.
हो, ब्लँकेट वगैरे सगळ्या गोष्टी जे जे आवश्यक आहेत त्या घेणे गरजेचं.
येऊन जाऊन. हां. आणि एकाच व्यक्तीला अलाऊ असतं तिथं रात्री स्टे करणं, मग ती लेडी असो किंवा जेंट्स एक जण थांबू शकतं अशा
हम्म.
हम्म.
पद्धतीने. आणि सगळ्यात महत्त्वाचं अजिबात विसरायचं नाही ते म्हणजे दवाखान्याची फाईल.
हा, तर ही सगळ्यात महत्वाचा मेन ते आहे.
<laughs>
त्याच्यातच.
कारण आपल्याला एक कमेंट आली आहे माहितीये का, ताईंनी त्यांच्या मिस्टरांना पॅरालिसिसचा अटॅक आला आणि त्यांना घेऊन जायला अडचण आली.
हां. हां.
त्यावेळेस ते छत्रपती संभाजीनगरला आहे ना गाडी करून आले, परंतु हॉस्पिटलची जी काही डॉक्युमेंटची होती ना, हा म्हणजे फाईलच विसरली, तर त्यांनी ऍडमिट करून घेतलेलं नाही त्यांना.
बॅग गडबड, हिस्ट्री नसल्यामुळं, कारण काय हिस्ट्री आहे ते सगळं आपलं त्याच्यातच असतं.
विचार करा. आणि यांना तर पेन होतं त्यावेळेस त्यांनी कमेंट केलेली बरं का, मी ती स्क्रीनशॉट काढून ठेवले, तर ते म्हणले की परत माझ्या बहिणीने घेऊन आली त्यावेळेस मला ऍडमिट केलं.
बापरे.
अशी सिच्युएशन येते.
त्यामुळे कधीही कुठेही जात असाल तर pregnant असाल तर सोबतच ठेवायचं, काही वेळ सांगून येत नाही.
आपली हिस्ट्री पूर्ण माहिती आहे. हा.
तर अशा पद्धतीने आमची आता हॉस्पिटलची आईसाठीची बाळासाठीची दोन्ही बॅग रेडी झालेल्या आहेत. आणि वहिनींनी मला खूप मदत केली आहे हे सगळं सेग्रिगेट करायला आवरायला.
हम्म. <laughs> गप्पा मारत मारत यांचं हे झालेलं आहे.
तर चला तुम्ही सुद्धा जर अशा पद्धतीने म्हणजे पुढे आता काही दिवसात डिलेवरी असेल काय, तर ह्या गोष्टी आधीच प्रिपेअर करून ठेवा, जेणेकरून घरातल्या जेवढे माणसं आहेत त्यांना सांगून ठेवायचं की ही आईची बॅग आहे, ही बाळाची आहे, एवढं घेऊन चला सोबत, आणि मग त्या गोष्टी सोप्या जातात.
हो. आणि बिफोर कमीत कमी 2 महिने रेडी ठेवायला आवश्यक आहे.
येस. तर या सगळ्या गोष्टी आम्ही जे चुकीतून शिकलोय तेच सांगते, बाकी काही नाही.
हम्म.
तर या व्यतिरिक्त काय लागलं तर हॉस्पिटलच्या तिथे खाली मेडिकल वगैरे असतं किंवा काही हेल्प्स पण असतात.
हो.
आता आपण जिथं जातोय ना तर तिथं दुपटे त्यानंतर नाश्ता, अशा बऱ्याच गोष्टी ते.
हो, पण कसं आहे त्यावेळेस जास्त पैसे बी खर्च करावे लागतात आणि कसं आहे धावपळ बी होते.
हा, पण ते जास्त पैसे
त्यापेक्षा कसं हे अगोदर पूर्वनियोजन केलं तर आपली धावपळ कमी होते, चार पैसे वाचतात.
हो, पण इमर्जन्सी या व्यतिरिक्त काही लागलं तर आपण तेव्हाच ते हो ना,
हा, तिथल्या तिथं मी आहे, सर आहे, त्यामुळे आम्ही ते मॅनेज करू शकतो.
ते आपल्या सोबतचे करतातच मॅनेज, पण एवढं बेसिकली आपल्याकडे असायला हवं.
हा, असणं आवश्यक आहे.
सो चला आता या नोटवरच हा व्लॉग आम्ही इथेच थांबवतो. आमची तर बॅग रेडी झाली, आता कधीही जायची वेळ आली तर बॅगा उचलून आम्ही निघू शकतोय. सो भेटू आपण लवकरच उद्याच्या नवीन व्लॉग सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.
शिवराय.